लाल बावटा जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! लाल बावटा जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! लाल बावटा जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! केंद्र सरकारचे श्रमिक कायदे रद्द करा! श्रमिक कायदे रद्द करा! केंद्र सरकारने तयार केलेले श्रमिक कायदे रद्द करा! देशामध्ये किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे! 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 किमान वेतनाची
लाल बावटे की! सीआयटीयू! सीआयटीयू! कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या केंद्र सरकारचा, कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या केंद्र सरकारचा, सीआयटीयू! सीआयटीयू!
जिंदाबाद, जिंदाबाद! सीआयटीयू जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! इन्कलाब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद!
लाल बावटा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
लाल बावटा जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
इन्कलाब जिंदाबाद!
जिंदाबाद, जिंदाबाद!
किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे!
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे!
किमान वेतनाची अंमलबजावणी झालीच पाहिजे!
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे!
आज सीआयटीयूच्या वतीनं देशभर मागणी दिन साजरा केलेला आहे. या मागणी दिनानिमित्त आम्ही आज जिल्हाधिकारी कचेरीसमोर निदर्शनं केलेली आहे. याचं प्रमुख कारण, केंद्र सरकारनं गेल्या 2 वर्षापूर्वी या देशामधले जे कामगारांचे संरक्षित कायदे होते, ते कायदे रद्द करून या देशामध्ये श्रमिकांचे नवीन कायदे तयार केलेले आहे की ज्यामध्ये या देशामधल्या भांडवलदारांना, कारखानदारांच्या मालकांना आणि सरकारचे जे काय कर्मचारी जे आहेत, किमान वेतनाच्या संदर्भामध्ये काम करणारे जे काही शासकीय कर्मचारी जे आहेत, या कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचं या कायद्यामुळं संरक्षण मिळालं जात नाही, अशा प्रकारची परिस्थिती या संपूर्ण देशामध्ये करून ठेवलेली आहे. म्हणून आज सीआयटीयूच्या वतीनं हे जे कर्मचाऱ्यांना आणि कामगारांना आणि खास करून जे काय रोजंदारीवर काम करणारे कामगार आहेत, यांना जे संरक्षण देणारे कायदे होते, ते कायदे पूर्ववत करावेत अशा प्रकारच्या मागण्या घेऊन आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे काय पोषण आहार कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, आशा वर्कर, गटप्रवर्तक असतील, या सगळ्यांना किमान वेतनाप्रमाणे वेतन दिलं गेलं पाहिजे, त्यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा दिला गेला पाहिजे. या सगळ्या मागण्या घेऊन आज आम्ही सीआयटीयूच्या नेतृत्वाखाली आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत. भविष्यकाळात या मागण्या घेऊन आणखी आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.